करकंब येथील बागवान गल्लीतील पावसाच्या पाण्याचा प्रश्न लागला मार्गी. करकंब येथील बागवान गल्ली येथील पावसाच्या पाण्याचा प्रश्न लागला मार्गी. पालखी मार्गाचे साहेब मेटकरी व पंढरपूर विभागाच्या महिला अधिकारी ठेकेदारांनी घरात पाणी गेल्याचा दूरध्वनी सरपंच संघटनेचे अध्यक्ष आदिनाथ देशमुख यांनी पाठपुरावा केल्यानंतर दोन दिवसातच पाईप टाकून दिल्या. सोमवार पेठ मेन रोड बस स्टँडवरून पाणी मोठ्या प्रमाणात येत रस्ता उंच झाल्यामुळे ते पाणी अनेकांच्या घरात शिरत होतं. मोठ्या पाईप टाकून तो प्रश्न मार्गी लावला आहे. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी ठेकेदार व त्यांच्या कामगारांनी एम पी तीन टाकून प्रश्न मार्गी लावला आहे. सरपंच संघटनेचे अध्यक्ष आदिनाथ देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन शिंदे, पैलवान अर्जुन मामा शेटे, नवनाथ नलावडे व आप्पा जाधव तात्पुरत्या स्वरूपात हा प्रश्न मार्गी लावला आहे.
करकंबचा मुख्य रस्ता रामभाऊ जोशी बस स्टँड परिसरापासून ह्या महामार्गावर बागवान गल्ली या ठिकाणी पाण्याचं प्रमाण जास्त येत असल्यामुळे गेल्या दोन वर्षापासून अनेकांच्या घरात पाणी शिरत होतं. एकनाथ महाराज पालखी मार्गाचा रस्ता उंच झाला आणि लोकांची घरं खाली गेल्यामुळे हे पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान दुकानात झालेलं आहे. मेटकरी साहेब यांना आदिनाथ देशमुख यांनी दूरध्वनीवर संपर्क साधला आणि एकनाथ महाराज पालखी मार्गाचे साहेब मेटकरी साहेब यांनी तुरंत लक्ष देऊन आज या ठिकाणी पाईप उतरवले आहेत. आज दोन दिवसामध्येच हा पाणी प्रश्न मार्गी लागेल आणि इथल्या लोकांची सोय होईल आणि आदिनाथ देशमुखांना इथल्या सर्व अधिकाऱ्यांचा आम्ही मनपूर्वक आभार. तुझं नाव सांगतो.
फारुख बागवान, राहणार बागवान गल्ली, वार्ड क्रमांक चार. आमचं दोन वर्ष झाले प- पालखी मार्ग रस्ता केल्यामुळं या बागवान गल्लीचं सगळं पाणी घरात, प्रत्येक जण घरात पाणी घुसतंय. आम्ही काल तुरंत आ- आदिनाथ देशमुख यांना फोन केला. आमच्या गावचे उपसरपंच होते पहिले, आता सरपंच, माजी सरपंच होते, त्यांना फोन केला आम्ही. त्यांनी लवकरच्या लवकर काम मार्गी लावलेलं आहे. ते पायपाचं आता काम चालू केलेलं आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.